क्रीम, कोल्ड कॉफी सगळं पिऊन झालंय, मिल्कशेक. अरे तू एवढं पटापटा का पिले ग?
<laughs> काय आहे ना, मला आवडतो म्हणून मी पटापटा पिऊन टाकलं.
का तुला मी म्हणले मी पिणार आहे म्हणून?
<laughs> नाही नाही.
<laughs> आम्ही पित होतो तोपर्यंत ही पिऊन रिकामी पण झाले आमच्या नंतर मिळून. <laughs> दहशत. हाय, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तर आले मी माहेरी, छान फ्रेश वगैरे झालेली आहे, नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे. आता मी, आरोही, ताई आणि आई आम्ही चौघीसुद्धा जाणार आहोत शॉपिंगसाठी. तर मला वाटत नाही, घरचं लग्न आहे आणि लग्न होईपर्यंत आमची शॉपिंग थोडी थोडी चालूच राहणार आहे. तर वाटत नाही एक दिवससुद्धा आता आम्ही बिना शॉपिंगचं राहू. तर आठवल तशी आमची शॉपिंग चालूच राहणार आहे, कारण किती नाही म्हणलं तरी रोज काय नाही तर काय आठवतंय आणि हे आणायचं राहिले, हां जाऊया जाऊया, आम्हाला विषयच पाहिजे नाही फक्त शॉपिंगसाठी. तर निघतोय आम्ही आता. थोडं मी आता माझं आवरते सुद्धा आणि आवरून निघतो. झाली तयार?
हा.
कुठं जायचं आता?
आता शॉपिंग.
कुठं?
शॉपिंग.
शॉपिंगला.
हा.
काल काय केलीस?
काय नाही शॉपिंग केली.
होय, शॉपिंग आपला आवडता विषय आहे ना.
होय.
तर आरोहीला अजून शॉपिंग करायची आहे, मेकअपची शॉपिंग करायची आहे अजून, है ना?
अ,
बर, काय काय घेणार आहेस मग?
मला पहिले नथ करायची आहे, त्याच्यानंतर बघू आपण.
बघूया. बर बर, बघूया. तर आम्ही निघालोय आता. आरोहीची अजून शॉपिंग बाकी आहे मेकअपची. लहान मुलींचं म्हणल्यावर भरपूर काय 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 जसं आठवण तसं त्यांची शॉपिंग चालूच असते आणि त्यांच्या संग आमची पण राहिलेली कामंसुद्धा होतात. तर करून येतो आम्ही, जाऊन येतो. काय घरात दंगा पिंगा काय करायचं नाही, भूक लागली तर जेवायचं. आम्हाला वेळ होईल. काय तू आणि आयुष, आयुष तर काय मोबाईलच्या मागं लागा लागलाय.
मोबाईल घेतला तर.
घेतला होय मोबाईल का?
घेतला.
हो ना, खिशात काय आगाव झालाय, मोबाईल शिवाय होत नाही. तर आम्ही निघालोय आता शॉपिंगला. तर हे मस्त गार्डन आहे, कधीतरी जाऊ. सगळे गेलेत पुढं आणि मी राहिले मागं.
तर ऊन खरंच खूप आहे, उन्हाळ्यात चालूशी वाटत नाही. पटकन गाडी घेऊन काय काम असेल ते करून येऊशी वाटतंय, कारण उन्हाचा त्रास होतो, डोकं दुखायला चालू होतंय माझं. तर पाहूयात आज किती वाजेपर्यंत कामं होतात ते. तिला नाकातलं घ्यायचं आहे, चमकी घ्यायची आहे. तर बघूया कोणत्या दुकानात तिला पसंत पडतंय. 2-3 दुकानं आहेत, तर बघू. सुरुवात इकडं करूयात सुरुवात. चल, पसंत पडणार नाही का दुकानात?
मग बघ काय ते काय कपडे आहेत.
बघूया की आता इथं पण कसं करतेस. कपडे नाहीत तर. हा बघ,
आणि हे गंठन जॉईन करून
तुटले हे,
तुटलं म्हणजे ते सारखंच तुटतंय साईडला.
कडे निघाले, जॉईंट करायचे. म्हणलं हे तर घे नाकातलं, म्हणते इथं नको, बघायच्या आधीच नको नको करायला लागल्या, कारण ते दुकान मोठं आहे म्हणून तिला वाटतं तिथे छान भेटल, पण तसं काय नाहीये, तिला अजून समज नाहीये. आहे ना अरे? काय का कुठे घ्यायचं, कुठे घ्यायचं सांग? इकडं घ्यायचं ना? हा बघू.
कसलं बघायचं का? का खड्याचं बघायचं नुसतं? खड्यात. हा खड्यात.
आरोहीची शॉपिंग झालेली आहे, बघू काय घेतलंय. असं नाजूक नाकातली चमकी घेतलेली आहे आणि तिच्या नाकात घालायची आहे, आता घालून घ्यायची आहे. आणि ताईंची आता शॉपिंग चालू आहे, जोडवे घ्यायचे चाललेत, चॉईस चालू आहे इथं. आहे का? नाही तसे नाही.
नाही, ते जराशी अशी लटकन टाईप पाहिजे होतं नाही का, खाली लोंबते लटकन
हां
ते
नसते का?
लोंबते नाही तर असे
पायाचं ठेवलंय ना तिकडे.
ते दाखव कुठे ठेवलं ते? एक काढलं.
नवीन अशी डिझाईन काही नाही आहे का?
हे बघा, हे एक मी काढलेलं पावलांचं.
हां, पावलांचं पण छान आहे,
खरे या मग पायात कशा घालायच्या ते पावलांचं, तर छान दिसते ना.
छान दिसते. तर ताईंना ही जोडवी आवडलेली आहे आणि आरोहीला नाकातली चमकी. तर शॉपिंग झाली आहे सोनाराच्या दुकानातली, छान आहे, मस्त आहे.
हे काय आहे?
तर भरपूर व्हरायटी आहे आणि
काय नाव आहे?
संतोष
झाली आहे खरेदी
संतोष
अरे
बऱ्यापैकी.
खरटमल.
इथं बिलिंग चालू आहे. आता नाकात घालून घ्यायचंय, एवढं काम राहिलंय.
हा.
नंतर मग बाकीची शॉपिंग. आता काय करायचंय आणि
काय माहिती.
काय माहित, बाहेर पडल्यावर एक एक मेनू आठवतंय. जोडवे घातले सुद्धा नाकातले घातले, बघू छान दिसते, मस्त वाटते. हे काढून दुसरे घाल.
कुठे आहे बाटली पाण्याची दे जरा
आरोहीची चांगली शॉपिंग झाली की. हा, आरोहीचा बर्थडे जवळ आहे म्हणून बघू कशी अंगठी आहे. हा, ही अंगठी घेतली.
किती झाले दादा?
छान छान छान. मामाकडून गिफ्ट हा नाकातलं.
Happy birthday in advance. उद्यासाठी आज गिफ्ट भेटलं बरं का.
उद्याच <laughs> बर्थडे विश आत्ताच करायला लागल्या दुकानातच, तिला आत्ता माहिती झालंय म्हणून. आणि आईचा उद्या बर्थडे आहे,
आणि 11ला वाटते.
11ला तुझा बर्थडे. मग आरो मला काय देणार आहेस return gift?
No return gift.
का
काय मागणं ते देतो म्हणा की त्याला. काय
मला काय देणार सांग?
तुम्हाला काय घ्यायचं घ्या.
तुला काय हवंय?
हा,
तुला काय हवंय?
मला तू पाहिजे नाही, चल माझ्या घरी
चल, तसं पण येणारच आहे कोल्हापूरला, यात्रा आहे ना.
चल. हा हा, मस्त यात्रेत एन्जॉय करूया.
हा.
काय
हा.
आता आलोय ताईंना चप्पल घ्यायची आहे. पुढं घ्यायची का?
पुढे बघू, इथे काही एवढे खास वाटत ना मला डिझाईन.
पुढं बघूया चल. बरं पुढं बघू.
बोला, तुम्हाला घ्यायची का हो चप्पल?
घ्यायची तुला?
हा
मेकअपची शॉप.
आता मेकअपची शॉपिंग.
हो.
चप्पल झाली, सोनं झालं, चांदी झालं, पायात चांदीची हे घातले पैंजण.
आता आम्ही खात आहोत कुल्फी.
लग्न होईपर्यंत मला वाटतं आपली शॉपिंग होत नाही.
हो.
घरातलं लग्न असलं की जितकी शॉपिंग करून तेवढी कमीच पडते. तर ऊन खूप आहे म्हणून थोडं आईस्क्रीम खायला आलोय, कुल्फी वगैरे असं.
कोल्ड कॉफी आहे.
तर या खायला. कुल्फी घेतली, आजीसाठी कुल्फी घेतली.
अगं सर्दी होईल ग.
होय, तू खाल्ल्यावर अजिबात नाही होणार आहे ना?
मला तर पहिलेच आहे, तरी आवडते मला कोल्ड कॉफी.
आहे ना? मग आता एवढं गरमीचं आजीने असंच बसायला पाहिजे. तुझी कोल्ड कॉफी, आमची बदाम शेक.
बॉटल आहे का?
<laughs> तर आली आहे बदाम शेक. ही माझं.
चमचा घे का?
हॅलो.
ती चांगलं असतं.
पडलं तर मग.
आरोहीचा ग्लास पडता पडता वाचलाय. बिचारीचा ग्लास एक तर कसा बसा मिळालाय शेवट.
हा.
फुल दिलंय का हाफ दिलंय? एवढं कमी दिलंय.
फुल दिलंय. बर.
पी पी, थोडस पी, बाकीचं मला दे. पी सगळं पी. क्रीम, कोल्ड कॉफी सगळं पिऊन झालंय. मिल्कशेक. अरे तू एवढं पटापटा का पिले ग?
काय आहे ना, मला आवडतो म्हणून मी पटापटा पिऊन टाकलं.
का तुला मी म्हणले मी पिणार आहे म्हणून?
नाही नाही.
आम्ही पित होतो तोपर्यंत ही पिऊन रिकामी पण झाले आमच्या नंतर मिळून. दहशत. आयुष आणि प्रतूमुळे आम्हाला लय वेळ झालाय. दोघांनी आम्हाला मोजडी आणायला लावले.
तुम्ही घेतलंच नाही. गोदडी गोदडी मोजडी.
मोजडी, गोदडी, गोदडी नाही मोजडी. शेरवानी घालणार आहे आणि मोजडी घालायची आहे म्हणून आम्हाला फिरवायला लावलंय. एक सुद्धा भेटले नाही.
मोजडी घेतलीच नाही तुम्ही, म्हणजे बघायलाच गेलं नाही. कसं काय तुमच्या तुमच्या ह्याच्यामध्ये.
विचार की अरे आपण बघितली की नाही? मग तुमच्या मापाचे भेटले नाही म्हणून आम्ही आमच्या मापाच्या चपला घेऊन आलो.
वा वा.
आम्ही तिघींनी घेतले, आजीने, मी आणि आत्तूने.
चांगली गोष्ट आहे.
हे बघ, आरोहीची आरोहीचं नाकातलं घेतलं, पायातलं
आणि हिला हिला
तिला नाकातलं घेतलं, पायातलं घेतलं, हातातली चांदीची अंगठी घेतली.
चांदीची रिंग घेतली.
बघू अरे काय काय शॉपिंग केली.
किती चांदी
अंगठी चांदीची,
मी नाकातलं
हे चपला
नाकातलं, बड्डेचं गिफ्ट मामाकडून, आणि हे पैंजण.
आणि पैंजण
चप्पल कोणाची कपडा मारायची आपल्या.
माझी माझे
हे बघ
माझ्याकडं पण हे काढली का मग?
बघ, ही मापाची, आयुषच्या मापाची बघायला गेलो खरं ही भेटली. हा
ही
हां, ही आजीची ठेव खाली. आणि प्रतुल्याची बघायला गेलो, खरी ही माझी भेटली. काय प्रतू,
माझा पाय तुझ्यापेक्षा लय मोठा आहे.
म्हणूनच तर. आणि ही आहे शॉपिंग. अजून झाडू घेतलाय. अजून काय काय घेतलं का आपण?
मला काय माहिती ते तुम्ही चप्पलच घेतली आणि ते नीट करून घेतलं.
चल ब्रेकिंग टेस्ट.
गळ्यातलं नीट करून घेतलं.
किती मजबूत आहे बघू.
हां, काय हे धर आयुष.
गप बसतो का? माझे आहे मजबूत आणू का?
ते तर मीच तोडलं तू. मीच तोडलेला झाडू या.
म्हणूनच तुझ्याकडे दिलाय.
आता तो तुटला ना मग बघ.
तर आता घरी आलोय आणि आता जेवण करणार आणि थोडा आराम करणार. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. आरोही संघ आहे ना आरो?
अख्ख्या वाकोलीमध्ये टिकल्या नाही भेटल्या.
हां, आजीच्या टिकल्याच भेटल्या नाही, डोक्याला टिकली आहे तशी मापाची टिकलीच नाही भेटली. आणि काय काय दुकानात तर बंदच होते, त्यामुळं भेटण्याची आशा होती ती पण नाही भेटली. बघू मग नंतर. अजून अजून पेंडिंगमध्ये आहे शॉपिंग, पेंडिंगमध्ये अजून आरोहीचं मेकअपचं सामानच भेटलं नाही आहे ना आरो?
ग्रेव्ही
म्हणून आरो नाराज झाली आहे जरा,
म्हणून का?
हाय.
हा?
कारण आरोचं मेकअपचं सामान पेंडिंग राहिले अजून. शॉपिंग परत आता उद्या, पण उद्या आपल्याला जायचं आहे, बघू संध्याकाळी.
जायचंय.
तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच होता.
केस पण धुवाय.
कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जर का केलेला नसेल तर सबस्क्राईब करा. तर बाय बाय.
ते गोळ्या खा तुझ्या.
आरोहीच्या बायकोला चप्पल आणली आहे ना?
हा?
हे बघा.
काय
आरोहीची बायको.
आरोहीची नाही, आयुषची रे, आयुषची. आणि आरोहीने पण वापरले चप्पल, तर ते पण अनुभवी चप्पल आयुष दादाच्या बायकोला वापरायला मिळणार आहे असं म्हणायला लागलं. म्हणजे किती अनुभव बघणार आहे त्याची बायको.